शिरोळ तालुक्यातील युवकांमध्ये सिनेसृष्टीतील उपजत गुण, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. पुष्पा टूच्या संगणकीय कामगिरीसाठी मोहसिन जमादार यांच्या टीमचा गौरव. शिरोळ तालुक्यातील युवकांनी सिनेक्षेत्रात उपजत गुण सिद्ध करून दाखवले आहेत. यापैकी हेरवाड गावचे सुपुत्र मोहसिन जमादार यांनी राष्ट्रीय स्तरावरील पुष्पा टू या सुपरहिट चित्रपटाच्या संगणकीय एडिटिंगमध्ये योगदान देऊन संपूर्ण देशभर तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मोहसिन यांचा विशेष सत्कार केला. सध्या बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरलेल्या पुष्पा टू चित्रपटाच्या यशात मोहसिन जमादार यांचे संगणकीय कौशल्य महत्त्वाचे ठरले आहे. ग्रामीण भागातून आलेल्या मोहसिन यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत चित्रपटाची एडिटिंग आणि संगणकीय दृश्ये प्रभावीपणे साकारली. त्यांच्या या कौशल्यपूर्ण कामगिरीने सिनेक्षेत्रात नवे मापदंड निर्माण केले आहेत. आमदार यड्रावकर यांनी मोहसिन यांच्या कार्याची प्रशंसा करताना ग्रामीण भागातील युवकांमध्ये सर्जनशीलता आणि उपजत गुण असल्याचे सांगितले. शिरोळ तालुक्यातील युवकांना संधी मिळाली तर ते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही उत्तुंग कामगिरी करू शकतात, असे ते म्हणाले. यापुढे सिनेसृष्टीत शिरोळ तालुक्यातील तरुणांना अधिकाधिक संधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. मोहसिन जमादार केवळ सिनेसृष्टीत उत्कृष्ट योगदान देत नाहीत, तर ग्रामीण भागातील युवकांना तंत्रज्ञान क्षेत्रात संधी मिळवून देण्यासाठीही प्रयत्नशील आहेत. त्यांच्याकडून अनेक युवकांना प्रशिक्षण मिळाले असून मोहसिन जमादार केवळ सिनेसृष्टीत उत्कृष्ट योगदान देत नाहीत, तर ग्रामीण भागातील युवकांना तंत्रज्ञान क्षेत्रात संधी मिळवून देण्यासाठीही प्रयत्नशील आहेत. त्यांच्याकडून अनेक युवकांना प्रशिक्षण मिळाले असून त्यातून अनेकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. सत्कार समारंभात बोलताना आमदार यड्रावकर यांनी मोहसिन यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी जमादार यांचे सहकारी महेश मगदुम यांच्यासह त्यांची टीम उपस्थित होती.